नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी अख्खी सिमला मिरची कशी बनवायची ते दाखवणार आहे. अगदी कमी साहित्यामध्ये आणि चवीला तर भन्नाट लागणारी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मी ह्या चार ते पाच मिरच्या घेतलेल्या आहे सिमला मिरची, आणि त्याचे आता देठ काढून आतल्या बिया सगळ्या काढून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने पाहू शकता तुम्ही, देठाच्या साईडने असं सगळ्या बिया काढून घ्यायच्या त्याच्या. त्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत मिरच्या. आता आता ह्या मिरच्या भाजून घ्यायच्यात आपल्याला. कढई ठेवलेली आहे गॅसवरती, अर्धा पळी तेल टाकते. आता याच्यामध्ये मिरच्या टाकून आपण भाजून घ्यायच्या आहेत. आणि ह्या मिरच्या तुम्ही अशा जरी नुसत्या भाजल्या आणि आपल्या हिरव्या मिरच्या ज्या असतात ना भाजीला वापरतो त्या त्या मिरच्या जरी त्या तेलामध्ये टाकल्या ना फोडणीला आणि मीठ टाका, खूप छान लागते ही सिमला मिरची. आता झाकण ठेवून आपण परत भाजून घेऊया व्यवस्थित तेलामध्ये. पाहू शकता कलर तर मस्त आलेला आहे. आता ह्या परत पलटी करून घेऊया आपण. सगळ्या बाजूने व्यवस्थित भाजल्या पाहिजेत त्या. अशा भाजून घेतल्या ना तेलामध्ये फ्राय करून का खूप छान लागतात चवीला. सगळ्या बाजूने व्यवस्थित भाजून घ्यायच्या. पाहू शकता तुम्ही आता एका डिशमध्ये काढून घेतलेले आहेत मी भाजून झाल्याच्या नंतर. आता त्याच कढईमध्ये मी थोडंसं परत तेल टाकते. जिरं टाकायचं एक चमचा, थोडंसं हिंग, आणि ह्या दोन मिरच्या आहेत त्या टाकलेल्या आहेत मी. मिरच्या चांगल्या तेलामध्ये तळून घ्यायच्या. आता हे लसूण आणि आलं मी ठेचून घेतलेलं आहे फोडणीसाठी, आणि कढीपत्ता बारीक चिरून टाकलेला आहे, म्हणजे कढीपत्ता काढण्याची भानगडच नाही, तोही आपण भाजीबरोबर खातो. हे सगळं परतून झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये एक चमचा फक्त घाटी मसाला टाकायचा आहे, कारण हिरव्या मिरच्या पण टाकलेल्या आहेत. थोडीशी हळद टाकायची आहे आणि हे सगळं परतून घ्यायचं व्यवस्थित. परतून झाल्याच्यानंतर तळून घेतलेल्या मिरच्या त्याच्यामध्ये टाकायच्या आहेत. मिक्स करून घ्यायचं. शेंगदाण्याचा कूट मी जरासा जाडसर केलेला आहे तो टाकायचा त्याच्यामध्ये, आणि सुकं खोबरं मी किसून घेतलेलं आहे तेही टाकायचं. आणि हे सगळं आपण व्यवस्थित भाजून घ्यायचं. शेंगदाणे तर भाजलेले आहेतच, पण खोबरं आपलं व्यवस्थित भाजून घ्यायचं अशा पद्धतीने पाहू शकता तुम्ही. आता चवीप्रमाणे मीठ टाकायचं.
पुन्हा ते सगळं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आता किंचित पाणी टाकते मी याच्यामध्ये थोडंसं, त्याच्यामुळे मसाले आपले सगळे मिरचीला व्यवस्थित आतमध्ये सुद्धा तो मसाला जातो व्यवस्थित आणि मिरची खूप चवीला छान लागते. आता झाकण ठेवूया आणि एक दीड ते दोन मिनटं आपण वाफ काढून घेऊया. बघूया आपली मिरची झालेली आहे का. सिमला मिरची तयार झालेली आहे आपली सिमला मिरची, पाहू शकता तुम्ही. तर ही खाण्यासाठी तयार झालेली आहे. आता आपण वरून कोथिंबीर टाकून घेऊया. खरंच लहान मुलंसुद्धा खूप आवडीने खातील ही भाजी. नक्की तुम्ही प्रयत्न करा, बनवून बघा अशी. तर आपली सिमला मिरची तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.